दिनांक 27 फेब्रुवारी 2025ला विशेष घटक योजना 2023-24 अंतर्गत पशुसंवर्धन विषयक 3 दिवसीय प्रशिक्षणाला पंचायत समिती सावनेर येथे सुरुवात झाली. या प्रशिक्षणाचे उद्घाटन माननीय सौ नीता इंगोले, कार्यकारी प्राचार्य, सरस्वती महाविद्यालय सावनेर यांच्या हस्ते करण्यात आले. तेव्हा त्यांच्या अर्थशास्त्रातून पशुपालन व त्याचे महत्त्व या विषयावर मार्गदर्शन केले. यावेळी माननीय सहाय्यक गट विकास अधिकारी जातगडे मॅडम उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर मुकिंदा जोगेकर, पशु विकास अधिकारी, पंचायत समिती सावनेर यांनी केले. अध्यक्षस्थान माननीय सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन सावनेर डॉक्टर शशिकांत मांडेकर यांनी भूषवून तांत्रिक मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे संचालन सौ वैशाली वहाने यांनी करून उपस्थितांचे आभार मानले. दुसऱ्या दिवशी माननीय जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी, जिल्हा पंचायत परिषद नागपूर डॉक्टर कविता मोरे व पशुसंवर्धन विकास अधिकारी डॉक्टर सुजात ताथोड यांनी भेट देऊन पशुसंवर्धन विषयक योजनांचा लाभ सर्व तळागाळातील लाभार्थींना घ्यावा असे आवाहन केले. 3 दिवसीय प्रशिक्षणाच्या वेळापत्रकानुसार पशुसंवर्धन विभागातील सर्व विषय तंत्रांनी त्यांना दिलेल्या विषयानुसार मार्गदर्शन केले. यात दुग्ध व्यवसाय, शेळीपालन व कुक्कुटपालन यावरील सर्व विषयाचे सखोल मार्गदर्शन डॉक्टर लोहकरे, डॉक्टर कोहाळ, डॉक्टर वानखेडे व डॉक्टर जोगेकर यांच्याकडे करण्यात येऊन सर्व प्रशिक्षणार्थींचे शंका समाधान करण्यात आले. त्याप्रमाणे प्रशिक्षणाच्या तिसऱ्या व शेवटच्या दिवशी श्री सुधाकरराव कोहळे, राहणार मानेगाव येथे त्यांच्या डेअरी फार्मला भेट देऊन सर्व प्रशिक्षणार्थींना तेथील तांत्रिक कामे समजावून देण्याचा प्रयत्न केला गेला. यावेळी त्यांनी चारा निर्मिती, गांडूळ शेती प्रकल्प दाखवून आपला दुग्ध व्यवसायातील अनुभव सर्व प्रशिक्षणार्थींना सांगितला. यातच जनावरांना हिरवा चारा, सुका चारा व त्यांचा आहार, नॅरिप्रक्स याविषयी तंत्र अधिकाऱ्यांकडून मार्गदर्शन करण्यात आले. यानंतर पंचायत समिती सावनेर येथील समारोपीय कार्यक्रम माननीय गटविकास अधिकारी मनोजकुमार हिरुडकर, माननीय सरपंच नांदागुमुख सौ ज्योती मवाडे, डॉक्टर जोगेकर, डॉक्टर कोहाळ यांच्या उपस्थितीत सर्व प्रशिक्षणार्थींना प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. तर आभार प्रदर्शन डॉक्टर कोहाळ यांनी केले. वरील 3 दिवसीय चाललेल्या प्रशिक्षणाच्या यशस्वीरित्याकरता पशुसंवर्धन विभागातील श्री करड भाजने, श्री धवंगळे, श्री गायकवाड व श्री श्रीवास्तव यांनी आपले अमूल्य योगदान दिले. आप अगर ऐसी और भी खबरें देखना चाहते हैं तो अभी सब्सक्राइब करें Social Bharat 24 NEWS.